परमपूजनीय सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीजी आणि या महाचिंतना चिंतनीचे जिथून गंगोत्री निघाली असे परम आदरणीय पूज्य बाभुळगावकर बाबा, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले कापूस तरणीकर बाबा आणि या कार्यक्रमाचे स्वाग स्वागताध्यक्ष आपले या परिसरातील लाडके आमदार श्रीमान अर्जुनजी खोतकर साहेब आणि अधिष्ठानावर व्यास मंचावर उपस्थित सगळे आदरणीय पूजनीय मंडळी, बाजूला बसलेली सगळी आदरणीय महंतराज बाबा, सगळे उपस्थित प्रभुप्रिय भक्तजन आणि श्रद्धा श्रद्धास्वरूपी भक्तिमती माता भगिनी, या ठिकाणी उद्घाटनाचं दीप प्रज्वलन झालं त्यावेळेसच मला वाटलं की उद्घाटन झालं, मला काही बोलण्याचा प्रसंग येणार नाही. आणि माझ्या पूर्ववक्त्यांनी जे बोलले त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, धन्यवाद मानतो. आणि असं वाटते या पूर्ववक्त्यांनी जे बोललो त्याला मी सहमत आहो असं म्हणून मी खाली बसावं असं वाटते, परंतु अर्जुनरावचं म्हणणं आहे असं की तुम्ही बोला. काय बोलायचं? इथं येऊन खूप मन प्रसन्न झालं. मी अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचा एक आजीवन प्रचारक आहो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराचा मी एक अनुयायी आहो, परंतु आधी मी वारकरी संप्रदायात आहे आणि आहो. आणि गुरुदेव सेवा मंडळ हे कोणता पंथ नाही, कोणता धर्म नाही, कोणता संप्रदाय नाही. उलट राष्ट्रसंतांनी असं म्हटलं आहे की व्यक्ती ही सामाजिक कार्याच्या माध्यमातून परमेष्टीपर्यंत पोहोचावी यासाठी गुरुदेव सेवा मंडळ स्थापन झालं आहे. इथं सेवा मंडळामध्ये या तर गुरुदेव सेवा मंडळाची व्याख्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अशी केली की ज्याला व्यक्तिधर्म कळतो, कुटुंब धर्म आचरणी आणतो, समाजधर्म अंगी बांधतो आणि राष्ट्रधर्माच्या धारणेने तो विश्वापर्यंत पोहोचवला जावा यासाठी कार्य करणारी जी मंडळी आहे त्या मंडळीचं नाव गुरुदेव सेवा मंडळ आहे असं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आम्हाला सांगितले. इथं तुकडोजी महाराजांचा जन्म ज्या यावली गावात झाला, मोठं का संस्थान आहे. मागच्या वेळेस आदरणीय पूज्य बाभुळगावकर बाबांना आम्ही बोलावलं होतं व्याख्यानासाठी, प्रवचनासाठी. त्यांनी त्या कार्यक्रमाचे, त्या संस्थेचे अध्यक्ष महानुभाव पंथाचे अनुयायी आहेत. इथं सेवा मंडळात काही इस्लाम धर्मीय लोक आहेत, महानुभाव लोक आहेत, वारकरी संप्रदायाचे लोक आहेत. कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अखिल भारतीय भारत साधू समाजाचे अध्यक्ष राहिला आहे. सगळ्या धर्माचा समन्वय, विश्वशांतीचा उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय त्यांनी काढलेली सामुदायिक प्रार्थना आहे. माझा बाबांचा, बाभुळकर बाबांचा संबंध जवळजवळ मला असं वाटते की ती पस्तीस सालापासून आहे. आमच्या नांदुरा आश्रमामध्ये बाबा आणि सैंगराज शास्त्री हे प्रथम आमच्या नांदुरा आश्रमात आले आणि ते ज्यांच्यासोबत आलेत ते जाळीच्या देवाचे महंत आंबेकर बाबा आहे. आम्ही गीतांजलीला कार्यक्रम त्याचा घेतला होता. आणि बाबांचे जे बंधू आहे ना ते वारकरी संप्रदायाचे कीर्तनकार आहेत. आणि त्यांचा माझा संबंध कधी आला? माझ्या वयाच्या अठराव्या सतराव्या वर्षी आला, ज्यावेळेस मी ऋषिकेशला संस्कृताचं व्याकरण शिकायला होतो. त्यावेळेस या बाभुळगावकर महाराजांचा संबंध त्यावेळेस आला आणि त्यांनी असं म्हटलं होतं की माझा एक भाऊ महानुभाव पंथामध्ये आहे आणि यावलीचे जे अध्यक्ष आहेत रामचंद्र बाबू कांडलकर, त्यांचा भाऊ एक महानुभाव पंथाचा आहे, अनुयायी होते. आणि गीतार्थ चंद्रिका एक ग्रंथ त्यांच्याजवळ मी बघितला आहे ऋषिकेशला. आता ते ह्या हयात नाही, परंतु तिथून माझा संबंध त्यांच्याशी आला. आणि मंडळी या ठिकाणी गेलो, चिंतनिकेचा ह्या पाहण्याचा मला प्रथमच योग आहे. बाबांचा संबंध अनेक वेळा, पण इथं आल्यानंतर पण सर्वसमावेशक यांचे विचार आहे. इथं जे बोर्ड आहे या बोर्ड पाहून हा कार्यक्रम सर्वसमावेशक आहे हे पटते म्हणत आहे. आणि याचंच वैशिष्ट्य आहे, पंथाचं वैशिष्ट्य हे आहे का सगळ्या सगळ्यांना सामावून घेण्यासाठी. नामदेवाला कुत्र्यामध्ये देव दिसला असं म्हणतात. तुपाची वाटी घेऊन नामदेव कुत्र्यामागे धावले. हे कुत्र्याचं वैशिष्ट्य नाही आहे, हे नामदेवाचं वैशिष्ट्य आहे. तहानेल्या गाढवाच्या तोंडात काशीच्या गंगेची कावडी ओतावी हे वैशिष्ट्य गाढवाचं नाही आहे, हे वैशिष्ट्य एकनाथ महाराजांचं आहे. एका डांगऱ्याला कुत्र्यामध्ये त्यांचं त्या त्यांना मोठं केलं, त्यांची श्रद्धा होती, ती या कुत्र्याचं वैशिष्ट्य नाही, हे चक्रधराचं वैशिष्ट्य आहे. सस्याचं रक्षण करणं हे सस्याचं मोठेपण नाही, हे सर्वज्ञ चक्रधराचं मोठेपण आहे. मी बाबांच्या प्रवचनाच्या मध्यंतरी आलो, बाभुळकर बाबांच्या. मला एक गोष्ट फार खटकली. बाबा म्हणतात, हरिभाऊ माझ्यापेक्षा ते विद्वान आहेत असं म्हटलं.
या पूर्वीच्या उदा पूर्वीच्या उदाहरणात हे मी गोष्ट सांगतो की माझ्यासारख्या लहान माणसाला ते विद्वान म्हणतात, हे माझं वैशिष्ट्य नाही, हे बाबांचं वैशिष्ट्य आहे. काय पामराशी मज थोर बनू, बाईची वाहन बाई बरी, असं संतांनी सांगितलं. या कुत्र्यामध्ये डुकऱ्या याच्यामध्ये देव पाहणं हे संतांचं वैशिष्ट्य आहे. तसं आमच्या लहानशा माणसामध्ये मोठंपण करणं, यासाठी मी सुरुवातीलाच म्हटलं मी उद्घाटक नाही होत ना. भावांनी म्हटलं नाही, तुम्ही तुम्हाला तुमच्यामध्ये काय आहे मला माहीत आहे. आमच्यामध्ये देवत्व पाहणं हे आमचं वैशिष्ट्य नाही. आणि मंडळी हे लक्षात ठेवा तुम्ही, संप्रदाय हा संप्रदायाने मोठा होत नाही, संप्रदाय संप्रदायाने मोठा होत नाही, इतरांना सामावून घेण्यात मोठेपण आहे. वारकरी संप्रदायाने मानभाव पंथामध्ये त्यांना सामावून घेणं हे वारकरी संप्रदायाचं मोठेपण आहे. वारकरी संप्रदाय किती मानभाव पंथाला समाविष्ट करून घेतो हे मला माहीत नाही, परंतु आमचे भंडकर महाराज आहेत, आमचा दोन वर्षाचा संबंध आहे भंडकर महाराजांचा. ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुण्यतिथीला आले त्यावेळेस. आणि ही मंडळी फक्त बाबू बाभुळगावकर शास्त्री बाबांच्या बुद्धी आहे, पण फक्त बुद्धीच नाही आहे. भगवद्गीते असं म्हणते की बुद्धिग्राह्य अतींद्रिय, अतींद्रिय बुद्धीची गरज आहे. सद्बुद्धीची सद्बुद्धीच्या पलीकडे अतींद्रिय बुद्धी आहे, या बुद्धीची गरज आहे. आणि हे ज्यांची जी अतींद्रिय बुद्धी आहे तेच सगळे समाविष्ट करून घेतात, हे यांचं वैशिष्ट्य आहे मंडळी. माझा विषय संस्काराचा आहे. मी महाराष्ट्रामध्ये विशेषतः विदर्भामध्ये, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, आपल्या इकडे मध्य प्रदेशमध्ये आणि तेलंगणामध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद ठिकाणी बाल सुसंस्कार शिबिर घेत असतो. हे शिबिरामध्ये सर्व समावेशक आहे, सर्व संप्रदायाचा, सर्व धर्माचा समावेश करणार आहे हे शिबिर.
मोठ्या मोठ्या मंडळीला आपण सांगतोच, पण आपल्या सगळ्यांच्या जे नातू पणतू आहेत, जवळ चौदा वर्षाचे, अठरा वर्षाचे, एकवीस वर्षाचे आतले जे आहेत त्यांना शिकवण्याची अत्यंत गरज आहे. आज देशाचा भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. संस्कारात शिक्षणापेक्षाही संस्कार महत्त्वाचे आहेत. आता या काळात शिक्षण महत्त्वाचं आहेच, पण शिक्षण पराकोटी घेत घेत आणि संस्काराचा अभाव असतो. त्यामुळे या देशामध्ये संस्काराचा अभाव पण शिक्षणाचं प्राबल्य आहे, त्यात अतिरेकी निर्माण होतात, त्याच्या गुंडगिरी निर्माण होतात. गुंडगिरी इथं जे जे गुंडगिरी करणारे आहेत ते काही अशिक्षित नाही आहेत, सुशिक्षित आहेत, पण संस्कारहीन असल्यामुळे, सुसंस्काराचं प्राबल्य नसल्यामुळे कसा हा काय अंगठेछाप होता नाही. आता आमचा काही राजकारणाचा भाग नाही आहे, परंतु राजकारणामध्ये अंगठेछाप लोक आहेत ना, राजकारणात सुशिक्षित बरेच आहेत. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये जो हैदोस दिसतो तो कशामुळे? अंगठेछाप लोकांमुळे आहे. सुशिक्षित पण सुसंस्कारित असल्यामुळे. सुशिक्षित आहे, शिक्षण आहे आणि सुसंस्कार आहे. सुसंस्काराचं प्राबल्य आणि शिक्षणाचं प्राबल्य असल्यामुळे महात्मा गांधी निर्माण होतात, बाबासाहेब आंबेडकर निर्माण होतात, इथं विवेकानंद निर्माण होतात. शिक्षण आणि सुसंस्कार. आणि तिसरी गोष्ट मी सांगतो, शिक्षणाचा अत्यंत अभाव आहे पण सुसंस्काराचं प्राबल्य आहे. सुसंस्काराचं प्राबल्य पण शालेय शिक्षणाचा अभाव, त्यातून गाडगे बाबा जन्माला येतात, हे लक्षात ठेवा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज फक्त प्रायमरी शिकले, फक्त चौथा वर्ग. त्या चौथ्या वर्गातल्या त्यांनी जागतिक धर्म परिषदेत, जपानच्या जागतिक धर्म परिषदेत येऊन त्या अठरा देशाच्या संघटनेनं आमचा सल्लागार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज करावं असा निर्णय घेतला होता. हे संस्काराचं प्राबल्य असल्यामुळे मी इथं बसलेल्या तमाम महिला पुरुषांना सांगतो की तुमच्या घरी जे मुलं आहेत त्यांना सुसंस्काराचं प्राबल्य सुसंस्कार द्यावे. मी पन तीस वर्षाच्या अगोदर एक पत्र लिहिलं ज्ञानेश्वर महाराज. त्या पत्रात असा उल्लेख होता आणि सगळ्या शेगावला पाठवलं, जाळीच्या देवालाही पाठवलं, बुद्धाला पाठवलं, जैनांनाही पाठवलं. या भारतीय संस्कृतीमध्ये जे पंथ आहेत, जे धर्म आहेत, ज्या संघटना आहेत, राजकारणाच्या व्यतिरिक्त आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्या सगळ्यांना मी विनंती केली की तुम्ही तुमच्या पंथाच्या प्रमाणे तुमच्या अनुयायाची मुलं घेऊन त्यांना तुमच्याच पद्धतीनं तुम्ही उपासना पद्धती शिकवा. आम्हाला काही त्याच्यामध्ये प्रत्यय नाही आहे, प्रत्यवाय नाही आहे, परंतु त्यांना आई वडिलांची सेवा कशी करावी, थोरांचा आदर्श कशी करावा, शेजारच्या माणसाचं दुःख त्यांना जाणलं पाहिजे आणि मानव धर्माचे शिक्षण दिलं पाहिजे. हे त्यांना शिकवण्यात तर आपला राष्ट्र बलवान होईल, उत्कर्षाला होईल, असं मी पात्र झालो होतो. परंतु काही काही लोकांनी दिलं, वारकरी पंथाने मात्र स्वीकारलं. अनेक ठिकाणी वारकरी संप्रदायाचे हे शिबिर होतं. मला माहीत नाही महानुभाव पंथाचे शिबिर मुलांसाठी होतात काय, होत असेल तर चांगली गोष्ट आहे. अधिकाधिक हे वाढलं म्हणजे संस्काराचं अत्यंत प्रबल हे आज देशाचा महत्वाचं आहे. मंडळी, ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहीत असली पाहिजे, कळवलं पाहिजे. आणि प्रत्येक समाज समाज प्रबोधन करणाऱ्या माणसांनी मानव धर्माचं शिक्षण दिलं पाहिजे. मानव धर्म कशाला म्हणतात? मानव धर्म म्हणजे जे अखिल मानवाला मान्य असणारा त्या त्याला म्हणतात मानव धर्म.
वेशभूषा आणि उपासना पद्धती आणि साहित्य या तीन गोष्टीमध्ये भिन्नता राहणार आहे. आपण वारकरी पंथ म्हटला तर त्यांची वेशभूषा वेगळी आहे, त्यांची उपासना पद्धती हरिपाठाची वेगळी आहे. महानुभाव पंथपासून म्हणलं की त्यांची वेशभूषा वेगळी आहे, त्यांची उपासना पद्धती वेगळी आहे, त्यांचं साहित्य वेगळं आहे. वेगळं आहे म्हणजे फक्त ग्रंथाचं नाव वेगळं आहे, परंतु त्यामध्ये मानव धर्म आहे. बुद्धांनी मानव धर्म सांगितला, पाणातिपाता वेरमिणी शिक्षापदम समाधियामी अदिन्न दाना बेर, मी खोटं बोलणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही. पंचशिलाचं तत्व हे हे काही बुद्ध धर्मासाठी नाही आहे, हे अखिल मानव धर्मासाठी आहे. भगवान चक्रधरांनी ही गोष्ट मान्य केली आहे. दुसऱ्या पंथाचा मी एक त्यात उदाहरण देतो की इथं पद्मनाभी एक सर्वज्ञाचा शिष्य होता, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. दुसऱ्या गुरुच्या त्याला थोडंसं डिवचलं, परमाणु भव देव, तुमचा देव परमाणु वेगळाच आहे का असं म्हटलं. त्या शिष्याने त्यांच्या गुरुला सांगितलं. हे जेव्हा सर्वज्ञाला समजलं, सर्वज्ञांनी त्या पद्मभी पद्मनाभीला सांगितलं, बाईला यात घरात येऊ न दे, न दे म्हणजे घरात येऊ देऊ नका, त्याला बाहेर पाठवा, कारण हा दुसऱ्याचे चैतन्य पडून आला असेल. आणि हा जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांना सांगितलं की ज्या गुरुचे तुम्ही शब्दात उपन अपमान केला ते गुरुनी मला आलं पाहिजे, क्षमा मागायसाठी नाही. जेव्हा ते त्या परमाणु देव गुरुजवळ गेले, त्याला शरण आले, त्यांना वाटलं की हा महात्मा केवढा मोठा आहे, हे महात्म्य हे केवढं मोठं आहे. आपण तर आपल्या गुरुला, आपल्या दुसऱ्या पंथाच्या लोकांना आपलं माणसं म्हणतो, ते कमी विचाराचे लोक म्हणतात बरं केलं तुम्ही त्याला बोललो. हे चक्रधर स्वामींच्या लीळा चरित्रात किती महात्म्य सांगितलं. हे दुसऱ्याला आपलंसं करणं एवढे केवढी महानता आहे. आणि ही महानता हा सर्वज्ञाचा दृष्टिकोन माझ्या मतानं मी बाभुळगावकर बाबांमध्ये पाहतो आहे. आणि आमच्या विदर्भामध्ये महानुभाव पंथाचा जो विस्तार केला, आमच्यासारखे लोक झाले ते बाबांच्या संपर्कात आल्यामुळे आहे. आणि माझी प्राज्ञा नाही या सगळ्या मंडळीला, पूज्य मंडळीला सांगायची, पण हे सगळी मंडळी या धोरणाला असेल, हे यांना आपलंसं करण्यात त्यांचा मोठेपणा नाही, आपला मोठेपणा आहे. आणि हा मोठेपणा महानुभाव पंथाने स्वीकारला असं मला वाटते आहे, लक्षात ठेवायचं. मंडळी, या ठिकाणी मी या ठिकाणी आलो, बाबांनी सांगितलं. आणि मागच्या वर्षी राष्ट्रसंत साहित्य संमेलन झालं आमच्या अमरावतीला. त्या अमरावतीच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आम्ही बाभुळगावकर बाबांना केलं. लोक म्हणत का तुम्हाला माणूस दिसला नाही का? म्हटलं माणूस दिसला म्हणून तर गेलो. बाबांनी माणूस द्या माझं माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसला. हा प्रभू प्रभूला हा माणूस दिसला म्हणून तर आम्ही अध्यक्ष केलं. आणि याही वर्ष अध्यक्ष करण्याचा बेतात होता, पण बाबा म्हणाले मला नांदेडला जायचं आहे राजा. म्हटलं मग दुसऱ्या दिवशी तर या. मग दुसऱ्या दिवशी एक आणि दोन तारखेला साहित्य संमेलन आहे अमरावतीचं. बाबांनी मान्य केलं आणि आम्ही म्हटलं एक तास बाबांचा सगळ्या लोकांना ऐकावं लागेल, हे ऐकावं, फक्त बाबांनीच ऐकावे ऐकावायचे असं नाही, हे सगळे अनुयायी सगळे महंतांना मी विनम्रपणे हा संदेश नाही, आज्ञा नाही, विनम्रपणे विनंती करतो की बाबांनी सगळे समावेशक तत्व झाले तर सगळ्यांना आपला केलं पाहिजे अशी मी विनंती करतो. आणि ह्या सर्व समावेशक विचार आपल्याला दिशात रुजो. जसं व्यक्ती व्हावी कुटुंबपूरक, कुटुंब व्हावे समाजपोषक, समाज ग्रामपोषक आणि ग्रामाला देशाला पोषक आणि देशाला विश्वाला देश पोषक असला पाहिजे, अशी शृंखला राष्ट्रसंतांनी केली. त्या मूळ पाया माणूस आहे आणि त्या माणसाचा शोध आपण घेतला आहे.
उपासकांनो, कार्यकर्त्यांनो, या ठिकाणी मला बोलावलं, बाबांनी खूप सन्मान दिला. वास्तविक पाहता कुत्र्यामध्ये देव पाहणारा, गाढवामध्ये देव पाहणारा हा संत आहे. हे संताचं वैशिष्ट्य आहे. माझ्या लहानशा लोकांना बाबांनी मोठेपणा दिला, हे मोठेपणा बाबांचा आहे. आमचे विद्यार्थी खूप आहे, अडीच लाख विद्यार्थी संस्कार शिबिरातून बाहेर पडलेले आहेत महाराज. आणि हे हे जे आमचे विद्यार्थी आहेत माझ्यापेक्षा ते सुंदर बोलतात. केळीचं झाड असते की नाही, केळीचं झाड त्याची चव गोड नसते, पण त्याचे केळं मात्र गोड असतात. असे आमचे विद्यार्थी आहेत, माझ्यापेक्षा सुंदर बोलतात, सुंदर करतात. आणि वेळ जास्त झाला, मी फक्त बाबांना सांगितलं की मी काही जास्त बोलणार नाही, पंधरा मिनिट बोला, जास्त बोललो त्याबद्दल मी क्षमा मागतो आणि इथं आनंद व्यक्त करतो. आणि दरवर्षी बाबांना मी विनंत विनंती करतो, जिथं जिथं आपली आपला कार्यक्रम असेल त्याप्रमाणे मला कळवलं पाहिजे आणि मी येणार. इतके बोलून सगळ्यांची विनम्र जय.